लोकसभेच्या निवडणूक तोंडावर अकलूजमध्ये निर्घृण खून. लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू असतानाच काल रात्री अकलूजमध्ये झालेल्या मर्डरमुळे एकच खळबळ उडाली आहे. प्रकरणातील सहा आरोपींना अकलूज पोलिसांनी अटक केली असून दोघे विधी संघर्ष बालक असल्याने त्यांना समजपत्र देण्यात आले आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार अकलूज राऊतनगर येथे पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून विक्रम जगदीश चौगुले वय पस्तीस वर्षे याचा खून केल्याच्या घटनेने अकलूज परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अकलूज पोलिसात भादवी कलम तीनशे दोन, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, चारशे बावन्न, तीनशे तेवीस, पाचशे सहा, चारशे सत्तावीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे.